नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर पाहू शकताय महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी सर्वच भागात पाऊस झालेला आहे, त्यामुळे बाजारात थोडं गिरायक फिराय फिरायला लागलेलं आहे. तर आजचे काय रेट चालू आहेत हे आज आपण पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे आठ जून दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार आणि आता आपण मोडनिंबचा गाय बाजार पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवर आपल्या नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता हे पहिला कालवड आहे, कातन वगैरे चांगले आहे हिचे. तर दात वेत किंमत जाणून घेऊया. दाताला कसं आदत आहे काय?
हां, आता हिची पंच्याहत्तर हजार सांग.
काय किंमत सांगता? पंच्याहत्तर हजार रुपये. किती द्यायचं फायनल?
फायनल देऊ पासष्टच्या पुन्हा.
पासष्ट. या फोन नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव पंचेचाळीस चव्वेचाळीस सत्तेचाळीस नव्याण्णव.
पंच्याण्णव पंचेचाळीस चव्वेचाळीस सत्तेचाळीस नव्याण्णव. गाव कोणता?
लांबोटी,
लांबोटे, तालुका जिल्हा?
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय साधारणतः पंधरा दिवस टायमिंग असलेलं कालवड. दाताला कसं आहे मामा हे?
चौसा आहे.
चौसा आहे काय? दुसरं का पहिलं व्याज?
पहिला आहे.
पहिलं. काय किंमत सांगता?
एक पाच.
एक पाच. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
नव्वद पर्यंत.
नव्वद. नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव बावीस शहात्तर चोपन्न पंचेचाळीस.
नव्याण्णव बावीस शहात्तर चोपन्न पंचेचाळीस. गाव कोणतं आपलं?
अंजनगाव खे.
अंजनगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
नाव काय आपलं? नाव काय आपलं?
हरिदास शिवाजी पाटेकर.
हरिदास शिवाजी पाटेकर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी आहे ना आपण? तर पाहू शकताय कालवड झाडाला वगैरे चांगला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर ही पाहू शकताय शिंगटी गाय आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगले तुम्ही पाहू शकताय सड वगैरे. तर किती दिवस बाकी ला? दहा दिवस. किती वेत हिचं?
तिसरं.
तिसरं. किती पेले मागच्या वेताला?
चौदा लिटर एका टायमाला.
चौदा लिटर एका टायमिंगला. काय किंमत?
सव्वा लाख सांगितलं.
सव्वा लाख. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
एक लाख.
लाख. नंबर सांगा.
ऐंशी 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 सत्याहत्तर तेरा झिरो दोन दोन.
ऐंशी ऐंशी सत्याहत्तर तेरा झिरो डबल झिरो. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं?
खंडाळे.
खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोहोळ.
तर पाहू शकता मित्रांनो. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता ज्यांना चांगल्या क्वालिटीची किंवा जातीला वगैरे चांगली असणारी गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. सहा दाती गाय आहे.
दुसऱ्या वेत आहे ना? किती पिल्या मागच्या वेता?
पहिले त्याला अकरा बारा अकरा बारा.
अकरा बारा एका टायमिंगला दूध पिलेला आहे. सायदा ते आता दुसरं वेत. किंमत काय सांगता?
किंमत एकतीस सांग.
एक तीस. द्यायचं घ्यायचं किती बरं?
काहीतरी कमी जास्त होईल.
काय एक लाख पाच हजार पर्यंत वगैरे काय?
इतकं नाही.
इतकं नाही का? नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव सत्तावीस दहा वीस एकोणतीस
पंच्याण्णव सत्तावीस दहा वीस एकोणतीस. गाव कोणता आपलं?
लवे.
लवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
मुरलीधर प्रल्हाद चव्हाण.
मुरलीधर प्रल्हाद चव्हाण. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकता गाय कसे आहे, त्या मालकाबरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. किती दिवस बाकी आहेत ह्याचे?
बाकी काय आता बघा, तुम्हाला कळत नाही का? दिसते की.
बर, किती पिल्या मागच्या वेताला? कसं आहे दाताला काय?
पहिला
पहिला चार दात आहे. किंमत काय सांगता?
एक लाख दहा.
एक लाख दहा. किती पण सोडायची का? किती पण सोडायची? नव्वद. नंबर सांगा आपला.
नंबर सांग. आता आज जिंकले तर कशी नंबर पाहिजे पुन्हा काही का? ही आज जर जिंकली तर कशी तुम्हाला नंबर सांगू तर काय होणार आहे?
शहाण्णव सदोतीस त्र्याण्णव अकरा चोपन्न.
त्र्याण्णव अकरा चोपन्न.
गाव कोणता?
गाव गेलं मोडी.
गाव येलमवाडी, तालुका जिल्हा मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पहिला रोज चार दात कालवड आहे. साडात वगैरे चांगला अंतर आहे. नव्वद हजार फायनल म्हणताय. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. साधारणतः अठरा लिटरच्या आसपास कालवड दुधाला चालेल.
चार वाजता.
काल चार वाजता वेली असं म्हणतात. खाली काय आहे? कालवड. तर पाहू शकताय. किती वेळा खाली झाली मामा ही?
चौथं.
चौथा आहे का? किती लिटर पिती गाय?
किती दहा अकरा दहा.
दहा अकरा दहा अकरा पिती. तर किंमत काय सांगताय?
किंमत सांगतो पंच्याण्णव.
पंच्या पंच्याहत्तर पंच्याऐंशी.
पंच्याण्णव ऐंशी.
किंमत पंच्याऐंशी हजार. तर व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
नंबर सांगतो.
हम्म शहात्तर वीस दहा
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. गाव कोणता आहे?
बरोबर.
गाव परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहे आपण? व्यापारी आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो सांगायची की व्यवहार करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी चेक करून समोर समोरच करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकताय पार्टी गाय आहे. तर किती लिटर दूध आहे वगैरे ही माहिती आपण जाणून घेणार आहोत. हो, किती दूध आहे? दूध आहे चालू आहे. दूध किती लिटर चालू आहे?
बारा लिटर.
बारा लिटर. पिऊन देणार घरी गिरायक आल्या.
हा.
किंमत काय सांगता? किंमत पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
द्यायचं घ्यायचं किती बरं?
चाळीस पर्यंत देऊ.
चाळीस. पण वेत किती आहे ह्याचं?
दुसरं.
नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव पंचेचाळीस सत्तावन्न पंच्याहत्तर पंधरा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस सत्तावन्न पंच्याहत्तर पंधरा. गाव कोणतं?
जाधववाडी, पंढरपूर.
जाधववाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. काय सांगताय?
हा
पाहू शकताय दोन्ही कालवड दाताला आदत आहेत ना?
हं, आता
काय सांगताय जोडीची किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. पलीकडले ते एकट्यात किती?
एकट्याच सांगतोय सव्वीस.
सव्वीस हजार. द्यायचं घ्यायचं किती वर?
होईल की.
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील.
व्यवहार आले होईल.
तर नंबर सांगा आपला.
शहात्तर वीस नव्याण्णव एकेचाळीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
शहात्तर वीस नव्याण्णव एक्केचाळीस पंच्याहत्तर. गाव कोणतं?
बारडे.
बारडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे. नाव काय आपलं? बरोबर. तर पाहू शकताय कालवडी पण थोडक्यात आपण माहिती घेतलेली आहे काय रेंजनं जातात कालवडी. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय, कमी जास्त होतील समोर समोर आल्यानंतर. तर पाहू शकता ही पहिला रो कालवड साधारणतः दहा बारा दिवस वेळेला बाकी असणारी. दाताला कसे? दाताला दुसऱ्या आहे का? काय किंमत सांगता ह्याची? एकदा द्यायचं घ्यायचं किती पर्यंत? समोर समोर आल्यावर कमी होतील. तर नंबर सांगा बरं आपला. नंबर सांगा. शहाऐंशी डबल झिरो त्रेचाळीस साठ पंचावन्न. गाव कोणतं? गोपाळपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय कालवड. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो पार्टी गाय, परंतु साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला वगैरे चांगले. तर ह्याची नोट चालू आहे, व्यवहार चालू आहे पलीकड. तर माहिती आपण जाणून घेणार आहोत सगळी. दाताला कसं आहे कालवड?
सायदा देवा दोन टायम तेरा लिटर.
सहा दात आहे का? दूध किती? दोन टाइम तेरा. पिऊन देणार ना घरी आल्या वगैरे? न नंबर सांगा आपला. शहात्तर वीस एकवीस
शहात्तर वीस एकवीस एकाहत्तर बावीस.
एकाहत्तर बावीस. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापार आहेत. तर गाय वगैरे पाहू शकता तुम्ही कशा. गाव कोणतं आहे आपलं? उपळाई खुर्द. नाव काय आपलं? नाव
योगेश कल्याण पाटील.
गोवेश कल्याण पाटील. तर तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ठीक आहे.
दहा दिवस टायमिंग आहे.
पाहू शकताय दहा दिवस वेळेला बाकी. पहिला कालवड. किती दिवस बा म्हणजे दाताला कसं आहे? दुसरे आहे का? काय किंमत सांगता? नव्वद हजार. द्यायचं घ्यायचं किती बरं?
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
नव्याण्णव साठ झिरो आठ सत्याहत्तर त्रेचाळीस.
नव्याण्णव साठ झिरो आठ सत्याहत्तर त्रेचाळीस. गाव कोणतं?
मोडले.
मोडनिंब, तालुका मोहोळ, माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पहिला रो, दोन दात कालवट, नव्वद हजार किंमत सांगतायत, तर कमी जास्त नक्की होते. नाव काय आपलं?
सज्जन मुळे.
सज्जन मुळे. ठीक आहे. तर दुसऱ्या व्यताची म्हैस आहे. म्हैस आपण पहिल्यांदा कव्हर करतोय गायींच्या बाजारात, कारण म्हैस गायींच्याच बाजारात बांधलेले. मामा, किती लिटर दूध दिलंय पहिल्या वेताला? तीन तीन लिटर का? किंमत काय सांगता?
किंमत त्याची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. किती पण सोडायचे फायनल?
सत्तर.
सत्तर. नंबर सांगा
नंबर अण्णा सांगा लागेल.
सांगा तुमचा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस अठ्ठावीस पंचावन्न.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस अठ्ठावीस पंचावन्न. गाव कोणतं?
होळे.
कोणतं?
होळे.
होय, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
ठीक आहे. किती दिवस बाकी आहेत तर ह्या?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. ठीक आहे. तर पाहू शकता, पहिला रू कालवड आहे. किती दिवस बाकी आहेत वेळेला?
गायला अजून सहा सात दिवस बाकी.
सहा सात दिवस बाकी आहे. दाताला कशी?
जुळलेले.
जुळलेले आहे. किंमत काय सांगता?
नव्वद हजार.
नव्वद हजार. किती पण सोडायची फायनल?
आसपास सोडायची कमी.
नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी सेहेचाळीस छत्तीस. गाव?
जाधव.
जाधववाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
सुरेंद्र.
पाहिजे असेल तर कॉल करू शकता. नाव काय आपलं?
सुरेंद्र कोरडे.
सुरेंद्र कोरडे. तर मित्रांनो, मोडनिंबचा आजचा काय बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण तो शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे काय दर चालू आहेत हे समजतील. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.